एक नाव होतं. पैलवान अनिल कोळेकर बापू म्हणले,
फोटोग्राफरांनी फिरता राहायचं आहे.
संदीप वाळकुंजे,
मच्छी गोत्याची पोझिशन घेतलेली आहे प्रकाशना.
नरसिंह यादव, महेश वरुटे.
मच्छी गोता.
पृथ्वीराजनं कब्जा घेतलेला आहे. आणि कोल्हापूर कुस्ती पंढरी या जिल्ह्याच्या मातीत किती ताकद आहे, जगाचं नेतृत्व करण्याची ताकद आहे त्या पृथ्वीराजच्या मनगटात.
आतापर्यंत त्रेपन्न महाराष्ट्र केसरी झाले, त्यापैकी कोल्हापूर जिल्ह्याला तेरा गदा मिळालेल्या आहे, पुण्याला आठ गदा मिळालेल्या आहे, सोलापूरला सहा गदा मिळालेल्या आहेत आणि सांगलीला चार गदा मिळालेल्या आहेत.
फोटोग्राफर फिरता राहायचं आहे.
हो.
कोण किती साली महाराष्ट्र केसरी झाला सगळं सांगू शकेन मी.
आणि पृथ्वीराज पाटील विजय झालेला आहे. फौजी,
यानंतरच्या कुस्तीसाठी सर्व वस्ताद मंडळींनी व्यासपीठाकडे यायचं आहे.
टाळ्या करा की टाळ्या.
यायचं आहे.
आणि लहान.
वस्ताद मांगलेकर दादा यांच्या हस्ते ही कुस्ती लागत आहे.
राजदादा सत्तावन्न नंबरची गदा द्यायची आहे, सत्तावन्न नंबर. राजदादा, राजदादा मागले कोण तर आमच्या कोण आहे त्याला आणायला होतं. आ गया छोटा जस्सा आ गया.
पी एस I Gawale साहेब तसेच आपल्या गावचे सर्व वस्ताद मंडळी, जुने जाणकार कुस्तीचे, यांच्या हस्ते त्या कुस्तीचं ही कुस्ती लावण्यात येत आहे. वस्ताद माननीय श्री अण्णासो वाघमोडे, माननीय श्री पैलवान बापूसो मांगलेकर, माननीय श्री पैलवान बाळू पाटील, माननीय श्री पैलवान रामचंद्र दादू रेंदाळे, माननीय श्री पैलवान अशोक शामराव शिंदे, माननीय श्री पैलवान खंडेराव निकम माजी सैनिक, तसेच पी एस I Gawale साहेब यांच्या शुभ हस्ते ही कुस्ती लावण्यात येत आहे.
सत्तावन्न किलो गटाचं बक्षीस वितरण होत आहे इथं.
आजच्या या कुस्ती मैदानासाठी प्रचंड संख्येने कुस्तीप्रेमी इथे उपस्थित आहेत. त्या सर्व कुस्तीप्रेमींचं
पाच लाख रुपये इनामाची कुस्ती प्रारंभ होते. मान्यवर पाहुण्यांच्या शुभ हस्ते छोटा जस्सा अमृतसर राष्ट्रीय विजेता विरुद्ध पैलवान शिवराज राक्षे डबल महाराष्ट्र केसरी
एक मिनिट एक
सिनियर नॅशनल मेडलिस्ट विजेता पैलवान शिवराज राक्षे
डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे
दोन हजार तेवीस ला जानेवारी मध्ये कोथरूडमध्ये आणि डिसेंबर दोन हजार तेवीस ला उस्मानाबाद धाराशिव मध्ये दोनदा महाराष्ट्र केसरी होण्याची किमया करणारा महाराष्ट्राचा लाडका पैलवान आखाड्यामध्ये शिव
पंच म्हणून बाळू पाटील पैलवान काम करतील. छोटा जस्सा पंजाब.
सहावा महाराष्ट्र केसरी, डबल महाराष्ट्र केसरी सहावा हा. पहिला महाराष्ट्र केसरी एकोणीसशे चौसष्ट आणि पासष्ट गणपत खेडकर पहिला डबल महाराष्ट्र केसरी, दुसरा महाराष्ट्र केसरी चंबा मुतना आणि तिसरा महाराष्ट्र केसरी दादू चौगले, चौथा महाराष्ट्र केसरी लक्ष्मण वडार, पाचवा महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील आणि सहावा महाराष्ट्र केसरी डबल महाराष्ट्र केसरी हा शिवराज राक्षे.
एक मिनिट एक मिनिट शिवराज भाऊ एक मिनिट. सर्व वस्ताद मंडळी बाहेर जाऊ.
कुस्तीला
सर्वांनी खाली बसून सहकार्य करा ही नम्र विनंती व्यासपीठासमोरील मान्यवरांना विनंती आहे.
प्रारंभ झालेला आहे. कुस्ती पहा आणि मोठ्या
हो,
सलाम अलैकुम आतमध्ये.
तडपेनं शिवराज पैलवान कब्जा घेतलेला आहे. Pune खेड तालुका राक्षेवाडी गाव आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलन Pune अर्जुन काका पवार आणि शिवछत्रपती गोविंद तात्या पवारांचा पट्टा आहे. महाराष्ट्राचा बलाढ्य पैलवान देशाला भारी पाडताना आज दिसतोय समोर जस्सा पैलवान आहे.
काका पैलवान तेवीस देशातनं पदकं आणली आणि भारत की मातेच्या कीर्ती मुकुटामध्ये होली, म्हणून भारत शासनानं त्यांना अर्जुनवीर पुरस्कार दिला एकोणीसशे नव्याण्णव ला. त्या काका पवारचा पट्टा आहे हा शिवराज राक्षे.
महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख आपण अंदर यायचं.
मन मनगट आणि मेंदू याचा त्रिवेणी संगम खेळ कुस्ती. हो हो वाहिरो करा गिटाळ्या.
फोटोग्राफर फिरतं राहायचं आहे.
हा बाजारातला अस्सल माल आहे. या मालाला खूप भाव चालतो.
शिवराज राक्षे गरीब घराण्यातला पैलवान आहे,
हा
गरीब घराण्यातच पैलवान होता.
महाराष्ट्राचं वैभव आहे शिवराज राक्षे. वाहेगुरु बॅकथ्रो आणि पुट्टीची पोझिशन जस्सानं झालेला आहे.
काहीतरी घडतंय.
फोटोग्राफर फिरत राहायचा आहे कृपा करून.
पैलवान शिवराज भीम काय ताकदीचा शिवराज आक्रमक झालेला आहे. जस्सानं कड गाठून शेवटी बचाव शक्य केलेला आहे. टाळ्या करा दोघांसाठी परत एकदा खडाखडी कुस्ती. जस्साजी यहाँ के मशहूर खिलाफ के पहलवान के खिलाफ आज आप लड़ रहे हैं. यहाँ का लाडला पहलवान है वो शिवराज पहलवान.
विक्रांत कुमार आप अंदर आइए.
शाबास
सिकंदर शेख, विक्रांत कुमार,
एकेरी पटाला जस्सा घुसलेला आहे. एका पायावरती पैलवान शिवराज आणि कब्जा घेतलेला आहे जस्सा पैलवान.
छोटा जस्सा.
फोटोग्राफर फिरत राहायचा आहे.
अहो दोन्ही पैलवान हिंदुस्थानचे, टाळ्या करा की टाळ्या. पडला की पडला याच्यापेक्षा लढला कसा बघणारी बरीच माणसं आहेत या महाराष्ट्रात. कुस्तीतली जाणकार.
दोन्ही हात वरती करून देवाचा जय जयकार करायचा आहे. बोलो बजरंग बली की.
ये
अजून काय काय जणांनी तोंड उघडलं नाही, पुढल्या जन्मी मुख्य उशिरा बर का.
ए, एक एक मिनिट एक मिनिट छोड छोड एक मिनिट ए छोड जरा लांब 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 सोड ए छोड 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 छोड
देवाचं नाव घ्यायला सांगतोय. देवाचं नाव नामा परते तत्व नाही रे अन्यथा, वाया आणि पंथा जाऊ नको. नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीची.
लंगुट्या लंगुट्या
जन्मजन्माची पाप जळून जातील. मोठ्यानं म्हणा बोलो बजरंग बली की, बोलो बजरंग बली की.
जय
महाशिराच्या नावाने
चांगभलं.
धन्यवाद. कुस्ती करायचे थांबले नाही.
परत समोरासमोर कुस्ती. जंगल में बहुत से पेड़ देखे हैं लेकिन चंदन जैसा नहीं, और दुनिया में बहुत से खेल देखे हैं लेकिन कुश्ती जैसा नहीं.
ए जरा बसून घ्या, मागे दिसना झाले, खाली बसून घ्या. बसल्या सगळ्यांना कुस्ती दिसल, बसून घ्या प्लीज.
शिवराज सव्वा सहा फूट उंची आणि बलंड भीमकाय ताकदीचा पैलवान, अख्ख्या देशाला दहशत स्पर्धेमध्ये घ्यायला भाग पडणारा पैलवान.
डबल महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर मैदानी कुस्तीकडे एक कल वळलेला आहे शिवराज पैलवानचा. जीवनात प्रत्येक पैलवानचं अंतिम ध्येय असते महाराष्ट्राच्या महाराष्ट्र केसरी होणं. अण्णाने आता सांगितले, महाराष्ट्र केसरी झालेले आहेत. संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाली एक मे एकोणीसशे साठ ला. शबास.
तिबल महाराष्ट्र केसरी दोघे झालेले आहे, अकरा बारा आणि तेरा. तिबल महाराष्ट्र केसरी नरसिंग यादव आणि चौदा पंधरा सोळा तिबल महाराष्ट्र केसरी विजय चौधरी असे दोघे जण तिबल महाराष्ट्र केसरी आहेत आणि त्यांना डीवायएसपी म्हणून घेतलेला आहे पोलीस खात्यामध्ये.
झोळी
माझ्याबरोबर आळंदी ते पंढरपूर पालखी सोहळ्यामध्ये Pune ते सासवडपर्यंत चालत आला होता विजय चौधरी. मी पंचवीस वर्ष झालं आळंदी ते पंढरपूर पालखी सोहळ्यात आहे, पंचवीस वर्ष झालं.
कुस्ती डावामध्ये आहे, जरा थांबा.
एकशे सत्तावीस किलोचा बोजा मानावर बसलाय. आपल्या मानावर हा बोजा बसला दिवसा चांदण्या.
मारुती माने एकशे चव्वेचाळीस किलो वजन होतं.
एवढा बोजा होण्यासाठी रोज लोण्याचा गोळा पहाटे चारला पोटात जातोय. आपण खातोय pizza, burger, vada pav number one. मला बोलासाठी आणलंय.
पहलवान सिकंदर शेख, आपण आत यायचं आहे.
इकडं खात्यात सात्विक आहार, ऍपलचा ज्यूस, मोसंबीचा ज्यूस, दम बिर्याणी. हो
ए हलगी खाली बस.
ए खाली बसा. मैदान बघावं तर चंदूरला जावावं. पैलवान शिवराज राक्षे आक्रमक झालेले आहेत. असा पैलवान तोला मोलाची फाईट देतात. शबास.
फोटोग्राफर फिरत राहायचं आहे.
कब्जा शिवराज पैलवानने घेतलेला आहे.
हा डाव हरी बिराजदारचा, काकेत हात घालून ढोंगणी लावणे, त्याला इंग्लिशमध्ये थंडर डाव म्हणतात.
अंदर आए, चलो चलो अंदर अंदर चलो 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 अंदर चलो.
मला चांगली माहिती आहे ती, कारण एकोणीसशे अडुसष्ट साली माझी आणि बिराजदारची कुस्ती झाली, बरोबर न सुटली होती सांग.
क्या बात है.